शिरोळ तालुका प्राथमिक शिक्षक सेवकांची पतसंस्थेची 41वी वार्षिक सभा खेळीमेळीत. शिरोळ तालुका प्राथमिक शिक्षक सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित कुरुंदवाड संस्थेची 41वी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवारी दिनांक 13/9/2025 रोजी जैन सांस्कृतिक भवन, कुरुंदवाड येथे खेळीमेळीत पार पडली. प्रारंभी चेअरमन इरफान भेंडवाडे यांनी प्रास्ताविक केलं. विषय पत्रिकेचं वाचन मॅनेजर विलास कोळी यांनी केलं. सभासदांनी उपस्थित केलेल्या मुख्यतः शेअर्स वाढ, उपस्थिती भत्ता, मयत सन्मान निधी, कर्ज वसुली या प्रश्नावर सविस्तर चर्चा करण्यात आली. मुख्यतः शेअर्स वाढ, उपस्थिती भत्ता, मयत सन्मान निधी, कर्ज वसुली या विषयांवर चर्चेत सुनील एडके, मनोजकुमार रणदिवे, प्रकाश खोत, महमद हानिफ मुल्ला, दशरथ खोत, अरुण कदम, मधुकर काळेल यांनी चर्चेत सहभाग घेतला. सभासद संख्या 584, भाग भांडवल 336.55 लाख रुपये, निधी 266.23 लाख रुपये, ठेवी 3683.12 लाख रुपये, गुंतवणूक 1454.10 लाख रुपये, कर्ज 2968.88 लाख रुपये, सभासद कर्ज मर्यादा 30 लाख रुपये, निव्वळ नफा 70.31 लाख रुपये झाला असून 15% डिव्हिडंड वाटप करण्यात येणार आहे. सभेसाठी उपसभापती अमित कांबळे, संचालक सुनील कळसप्पनावर, अशोक कोळी, सुनील कोळी, परशुराम चव्हाण, धोंडीराम बाबर, बाळू यादव, विठू बंडगर, आफताब पटेल, शकील अहमद पिरजादे, सुभाष तराळ, चंद्रकांत कांबळे, सौ संगीता खिलारे, श्रीमंत जहारा जुगळे, शिवानंद मठपती, आनंदराव शिंदे यांच्यासह सभासद कर्मचारी उपस्थित होते. दुसऱ्या सत्रात सेवानिवृत्त सभासद, गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार व भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. यासाठी संस्थेचे संस्थापक संचालक रावसाहेब पाटील, विजयकुमार पाटील, भीमराव यादव, बापूसो खराडे यांच्यासह शिक्षक नेते बजरंग काळे, भगवान कोळी, विठ्ठल भाट, सुरेश पाटील, सुनील एडके, महम्मद हानिफ मुल्ला, प्रकाश खोत, मनोजकुमार रणदिवे, रईस अहमद पटेल, विनायक मगदूम, संतोष कोळी, नावीद पटेल, रमजान पाथरवट, मेहबूब मुजावर उपस्थित होते.